नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आज आपण तेरा एच पीचा मायजिओचा बॅक रोटरी पॉवर विडर दिलेला आहे. तर शेतकऱ्याचं नाव गाव जाणूया व त्यांना अवजार वगैरे कसं वाटलं एकदा चर्चा करूया.
मी रमेश भूषण गायकवाड, ॲट पोस्ट मसाजोग. मी कधी सुद्धा ह्या एजन्सीला आलो नव्हतो, परंतु नुसतं नाव ऐकून ह्या एजन्सीला मी आलो आणि जे आपलं जे सामान आहे ते पण मला बरं वाटलं, व्यवस्थित वाटलं आणि मी लगेच खरेदी केलं.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
रमेश भूषण गायकवाड, मुक्काम पोस्ट मसाजोग, तालुका केज, जिल्हा बीड.
ठीक आहे ठीक आहे. बाकी मशीन वगैरे अवजाराची क्वांटिटी ते वगैरे कसे वाटली?
व्यवस्थित आवडली, आवडली म्हणून आम्ही घेतलं.
ठीक आहे, अवजार सर्व तुम्हाला मिळाले?
हो.
ठीक आहे. आता तुम्हाला म्हणजे काय काय करणार तुम्ही आता? वखर घेतलं, वखर कसं वाटलं, काय वाटलं वखराकडे? हे बघू शकता वखराची डिझाईन, हायड्रोलिक वखर आहे. तुम्हाला एकदम हेवी मध्ये हुक भेटणार आहे ह्याला. हे बघू शकता ह्याची जाडी वगैरे बघा. परत ह्याच्यामध्ये बघू शकता इथं आपला हा लिव्हर आहे हायड्रोलिकचा, खालीवर करायचा, असा खालीवर होतो. परत इथं आपला मोबाईल नंबर वगैरे येतो तुम्हाला कॉन्टॅक्ट साठी, सुदर्शन एजन्सी मोबाईल नंबर. परत हा जो भाग आहे पूर्ण हा सीएनसी कटिंग येतो, त्याच्यामुळं तुम्हाला प्ले होणार नाही. जरी तुमचा आऊत जर तुम्ही असं हे केलं असं केलं तुमचं कुठंच हलणार नाही, डायरेक्ट पुढून पूर्ण हलणार. इथं कुठं तुम्हाला डग नाही, काय नाही, काय नाही. परत हे तुमचे कोळप्याचे फणत हे दोन्ही. परत तुम्हाला आता हे कमीत कमी हे अंतर दोन फूट, इथं दोन नट दिलेत आणि इथं एक दिलंय. हे लूज केले का हे तुम्हाला बाहेर घेता येतं, म्हणजे अंतर कमी जास्त करायला. हे जेवढं बाहेर घेतलं ते हे तेवढंच घ्यायचं. परत कोळप्याला काय करायचं, हे हे फण आहे, या दोन्ही मधात एक नट बोल्टात पास करायची. आता हे करळ शावचं सिस्टम आहे अलीकडचं, हे का हा नट तसाच राहून द्यायचा आणि इकडचा नट लूज करून हे खाली पाहिजे तसं करळ शाव करायचं तुम्हाला. हे आलं लक्षात? हे हे महाग घ्यायचं आणि ह्याची दोन्हीची लेवल करायची, पास लावून टाकायची होल पाडून. बाकी इथं पण मटेरियल वगैरे एकदम मजबूत बघू शकता. परत ह्याच्यामध्ये जो हायड्रोलिकचा रॉड आहे हा अलीकडचा बघू शकता, याला कुठेही जॉईंट नाही, हा अखंड आहे पूर्ण आणि हा पूर्ण एकदम कंपनीचा आहे, स्क्रॅप मधला नाही किंवा जुना नाही बाकीच्या वखरासारखा.
नाही,
परत ह्या पासा बघू शकता एकदम हेवी मधल्या पासात. हम्म. परत ह्याच्यामध्ये हे बघू शकता आपण लोखंडी चाक दिलेत दोन, एकदम हेवी मधले अठरा इंची दिलेत. परत याच्यामध्ये एक आपण हुक दिलंय तुम्हाला ट्रॉलीसाठी, ह्या आवतासाठी हे हुक कामाला येणार. ह्याला पिन वगैरे दिली, ह्याला पण सेपरेट पिन दिली. परत हे आपल्या ते चाका जागेवरचं जे रोटर आहे हे पलीकडचं, हा त्या ते रोटर जर चाका जागेवर जोडलं तर ही पट्टी महाग लावायची इथं पायाला सांगितली. हुक हुक जोडायचं लक्षात आलं तुमच्या, ते तीन नट त्या खालच्या पट्टीच्या तीन ह्याच्या बसवायचे.
परत हे बघू शकता तुमच्या ऊसाला आपलं रोटर हे स्पेशल ऊसासाठी, ऊस किंवा आपल्याकडे ऊसच जास्त आहे, ऊस कुणी हळद अद्रकला वापरतात. हे एक साइड सोळा, दोन साइड सोळा ब्लेड आहेत, आठ आठ ह्याचे एक सिंगल आहे. हे आठ ब्लेड आहेत, हे आठ ब्लेड आहेत. ही डावी साईड ती उजवी साईड, हे दोन्ही साईडने तुम्ही ल- लावू शकता. परत या इकडं, या इकडं, हे असं धरा, एक मिनिट असं धरा. आणि अजून एक रोटर दिलेलं आहे, हे बघू शकता. हे तुमचं पाळी घालण्यासाठी रोटर आहे, हे पाहिजे तसं तुम्ही ह्याला जोडू शकता. आणि ह्याचा जो शाफ्ट आहे हा बत्तीस एम एम दिलेला आहे हा, म्हणजे पुढचा जो हाऊसिंगचा जो शाफ्ट आहे साईज आहे ती ही मागची दिलेली, जेणेकरून तुमच्या दगडाला वगैरे जर आदळलं तर तुमचं मोडणार नाही, काही नाही. एकदम हेवी मटेरियल दिलंय. आणि परत जे ह्याचं रोटर आहे, बरेच रोटर फक्त रिव्हर्स फिरतेत, या ऐकून या. हे जे रोटर आहे हे रिव्हर्स फॉरवर्ड फिरणार आहे तुमचं, म्हणजे रिव्हर्स बी फिरणार असं आणि पुढे बी फिरणार.
माग.
हा, हे गिअर तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड करायला, हे आले का लक्षात गिअर? इथं तरी नाही समजलं तिथं दिलं, नाहीतर मला व्हिडिओ कॉल करा तुम्ही, काय अडचण आल्यावर डायरेक्ट फोटो टाकायचा.
हो.
परत गिअर सिस्टम पण इथं केबल मध्ये नाही दिलं, डायरेक्ट इथं लिव्हर दिलेलं आहे, जसं आपलं फोर व्हीलर सारखं सिस्टम दिलेलं आहे. परत बघू शकता ही फ्युल टँक आहे आणि इथं तेरा एच पी हे कशाहून बघायचं तर शेतकरी बांधवांनो पूर्ण बघा, वन नाईन्टी फाईव्ह हा पिस्टन नंबर आहे तुमचा, एकशे पंच्याण्णवचं ह्याला पिस्टन दिलेलं आहे. ज्या ज्या मशीनला एकशे पंच्याण्णवचं पिस्टन आहे ते तेरा एच पी ग्राह्य धरायचं. एखाद वेळेस काय होतं इथं एकशे नव्वद असतं ते तेरा एच पी हे ग्राह्य धरायचं नाही, बरोबर आहे. परत ह्याच्यामध्ये तुम्हाला मशीन वगैरे काय अडचण नाही, चालू वगैरे करून बघितली तुम्ही तरी अजून तुम्ही आता तुम्ही आता घेऊन जात आहे तर आता युट्यूबला भरपूर जण शेतकरी बघताय, तर त्यांच्यासाठी तुमचं काय म्हणणं की मग घ्यायला पाहिजे का बैलाला पर्याय चांगला आहे का नाही, तुमचं म्हणणं काय?
हो. माझं मत असं आहे की शेतकऱ्यांनी हेच घेतलेलं बरं राहील, कारण का बैलाची जास्त आपल्याला अडचण पडते आता सध्या शेतकऱ्याला, त्याच्यामुळे हे मशीन घेतलेलं चांगलंच राहणार आहे. आणि कारण जास्त खर्च नाही काही नाही, आणि आपण व्यवस्थित वापरल्यानंतर ती मशीन व्यवस्थित राहते, बरोबर आहे.
बरोबर आहे,
हा, तर सर्व शेतकरी बांधवांनी माझं मत असं आहे, एकदा सुदर्शन एजन्सीला भेट देऊन हे पावर विडर घेऊन जावं, ही माझी इच्छा आहे.
ते तुमची इच्छा आहे, ठीक आहे. तर आता अं, तुम्ही वैयक्तिक चालवणार आणि प्लस मध्ये ह्याला तुम्ही किरायानं पण चालवू शकता. तुम्ही अं, जवळपास आपल्याकडे उसाला दोन हजार रुपये रेट आहे माती लावायला. हा, तुमच्या म्हणजे मोठे ट्रॅक्टर एवढी हे कमाई करणार आहे का
हो, कमाई करेल किंवा न करेल, पण आपल्याला हे आपल्या <coughs> आपल्या घरगुती सर्व भागून जाणार.
घरगुतीचा? ठीक आहे, तुम्ही किरायाने बी ह्याला चालवू शकता माती वगैरे लावायला. तर आता हे बघू शकता अं, ह्या भैयाचे वडील आहेत आणि आता अं, हे जे मशीन चालवणार आहेत, तर भैयाचं नाव वगैरे जाणूया.
माझं नाव मेघराज रमेश गायकवाड आहे आणि मी मस्साजोगचा राहणार आहे. मी ही मशीन चालवणार आहे. मा माझी ह्यांना भेट नव्हती, काय नव्हती, उगा एका कॉलवर नुसत्या इथं आलतो. मग ते इथं आली की डायरेक्ट मशीनच घेतली.
ठीक आहे, आलं की डायरेक्ट बुक वगैरे काय केलं नाही, आलं की direct cash
direct cash payment, रोख पेमेंट देऊन मशीन खरेदी केली.
ठीक आहे, आता तुम्ही वैयक्तिक चालवणार, तुम्हाला कशी वाटली मशीन?
मला मशीन चांगली वाटली, कारण की तेरा एच पीची मशीन आहे, हाय स्पीड मशीन आहे अ, आणि ऊसाला वगैरे माती वगैरे लावायला चांगली, बैलाची जास्त गरज लागणार नाही. हां.
ठीक आहे, तर बघू शकता मशीन वगैरे आवडली तर आता अं, मस्साजोगला सध्या घेऊन जात आहे. तर तुम्हाला ही मशीन आवडली तर नक्की संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणीला. सोबत आपले अं, जे आपले वाहन चालक आहेत त्यांचं पण नाव विचारूयात. नाव सांगा.
मच्छिंद्र रावसाहेब सुरोशे, वडवणी.
राहणार? ठीक आहे, यांच्या गाडीमध्ये आपण जितोमध्ये घेऊन जाणार आहोत. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.